आचरा मुजावर साहेब आचरा मुजीब मुजावर. हा सागर ज्वेलर्स सागर शेख आत या. शेवटची कुस्ती मानाची कुस्ती, रक्कम रुपये 2 लाख आणि मानाची गदा. सिकंदर शेख चालू सालचा महाराष्ट्र केसरी, जसप्रीत सिंग पंजाब केसरी. कुस्ती लागते पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला पंच कुस्ती सम्राट असलाम काजी आणि बाळासाहेब चौरे दोघे कुस्तीला पंच थांबा. सोलापूर कुस्ती संघाचे अध्यक्ष कुस्ती सम्राट असलाम काजी, सोलापूर कुस्ती संघाचे उपाध्यक्ष सोलापूर जिल्हा बाळासाहेब चौरे पेनुरकर. पुढच्या वर्षी कुस्तीचं मैदान जाहीर करतो. शेवटच्या कुस्तीला ओपन गट आणि ओपन गटाला बुलेट बक्षीस. बुलेट ओपन गटासाठी पुढच्या वर्षी बुलेट ओपन गट होणार. पुढच्या वर्षी शेवट गटाला ओपन एक नंबरला बुलेट, नोंद घ्या, ओपन गट होणार.
ही समोरची खाली बसवा.
एक ही कुस्ती पोस्टर घेतली जाणार नाही, ओपन गट केला जाईल, कोणी उतरा. आणि बुलेट पहिल्या नंबरला बुलेट आणि मानाची गदा, नोंद घ्या. स्पॉन्सर असतील तर संपर्क साधा 2 महिने अगोदर. शेवटच्या कुस्तीला ओपन गटासाठी बुलेट. शाबास. सागर शेख सागर ज्वेलर्स मानाची गदा आहे. हा एकदा बजरंग बलीचा जयघोष हो द्या. नामाबली ते तत्व नाही अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. बजरंग बलीचा जयघोष मोठ्यानं करा, दोन हात वरती करा, तोंडाला बजरंग बलीचा जयघोष करा. जो हात वरती करणार नाही पुढच्या जन्मात हात मिळणार नाही. जो बजरंग बलीचा जयघोष करणार नाही पुढच्या जन्मामध्ये आपल्याला घसा मिळणार नाही. हो बोल बजरंग बली की.
बोल बजरंगबली की शाबास. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. अवघा दुमदुमला मोहोळ, अवघा दुमदुमला मोहोळ. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. ओहो, कुस्ती कोणाची होऊ द्या, मैदानात कोणी घुसू नका विनंती. कोणाची कुस्ती होऊ द्या, आपला तुपला काय बघायचा, लाल मात्याने कुस्ती बघायचा. कुस्ती सम्राट अस्लम काजी तिथं पंच आहे. विनयशीलता नम्रता कोणाकडून शिकावी? अस्लम काजीकडून शिकावी. हो, आतापर्यंत सोलापूर जिल्ह्याचे 9 महाराष्ट्र केसरी. 1980 ला इस्माईल शेख महाराष्ट्र केसरी बोरामणी. 1987 ला तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी सदाशिवनगर तालुका माळशिरस. 1988 ला छोटा रावसाहेब मगरनाना महाराष्ट्र केसरी मगराचे निमगाव. 1992 ला अप्पालाल शेख महाराष्ट्र केसरी. 2002 मुन्नालाल शेख महाराष्ट्र केसरी. 2004 चंद्रा सिंगरे महाराष्ट्र केसरी. 2010 समाधान अप्पा घोडके महाराष्ट्र केसरी. 2018 बालाजी शेख खडकी तालुका करमाळा महाराष्ट्र केसरी. आणि चालू सालचा म्हणजे 2023 चा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख मोहोळगावचा पोरगा, जो जीता वही सिकंदर. भारतामध्ये दबदबा आहे, भारतातला नंबर 1 परवाना. शबास, किल्ले तोडून निघतोय. टाळ्या बाजा टाळ्या, कुस्ती आत घ्या, कुस्ती आत करा. पंजाब गाजवला, दिल्ली गाजवली, हरियाणा गाजवला, जम्मू काश्मीरच्या बनेला चित केलं. जस्सा पट्टी भारतातला नंबर 1चा पैलवान, त्याला चारी मुंड्या चित केला. उमेश मथुरा डबल हिंद केसरी, त्याला चित केलं. प्रितपाल फोगोडा त्याला चित केलं. या सिकंदर शेखला अनेक कुस्त्या करतो. वारणा भारतातला नंबर 1चा मैदान 13 डिसेंबरला झाला. त्या वारण्यामध्ये 1 नंबरला कुस्ती होती सिकंदर शेखची. आरडा वरडा करू नका, कुस्ती आवडल्यावर टाळ्या वाजवा. शिट्ट्या वाजवायचा हा फड नाही, तो दुसरा फड असतो. कुस्तीचा फड, उसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड, फडाफडामध्ये प्रकार आहेत. कुठल्या फडात काय करायचं याचं भान असावं लागतंय. हो, एक चौक. हो, हो, एक चाक डावाची पकड आणि एक चाक वरती विजय झाला. चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख एक चाक डावावरती विजय. चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख एक चाक डावावरती विजय झाला. नोंद घ्या पत्रकार बंधू. हा,
झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान सिकंदर शेख विजय झालेले आहेत आणि मायभूमीमध्ये किती जल्लोष आहे ते दिसून येत.
या कुस्ती मैदानासाठी सगळ्यांनी सांगितलं सहकार्य केलं त्याबद्दल मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, तुम्हा सर्वांचा आभार मानतो आणि कुस्तीच्या मैदानाचा संपला जाहीर करतो.
हे गदा दे की आता केलं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए अरे बाबा रे, थांब की शिस्तात. ए मित्रा, शिस्तात सगळं थोडं सांगत जा की. काय यानं वायर फसवलं त्यात.